Marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कोणत्या शापामुळे नारदाला भ्रमण करावं लागलं याविषयीची कथा आज आपण पाहणार आहोत. मनु आणि शतरूपा यांची कन्या प्रसूती हिचा विवाह ब्रह्मदेवांचा पुत्र दक्ष याच्याशी झाला. त्यांना अनेक मुले झाली. दक्षाने आपल्या मुलांना हर्यश्वास असे एकत्रितपणे सगळ्यांना नाव दिलं आणि त्यांना पृथ्वीवर राज्य करा असा आदेश दिला. आज्ञाधारक असल्यामुळे साऱ्याच राजपुत्रांनी माना डोलावून होकार दिला. हे राजपुत्र सिंधू नदी सागराला मिळते त्या ठिकाणी अर्घ्य देण्यासाठी जमले. पण कोणीतरी त्यांच्या दिशेने येत असल्याची त्यांना आणि दक्षालाही अजिबात कल्पना नव्हती. खोड्या काढण्यात पटाईत आणि मधाळ स्वराने भुलवून टाकणारा नारद, कलह लावून मजा बघणारा नारद त्यांची ओळख आहे. त्या राजपुत्रांकडे येऊन पित्याच्या आज्ञेचे पालन करण्यापासून नारद त्यांना परावृत्त करू लागले. पृथ्वीवर राज्य, भूलोकांविषयी काहीही माहिती नसताना तुम्ही तिथले राजे कसे होणार? पृथ्वीचा परीघ किती मोठा आहे याची कल्पना तरी आहे का? मग लोकसंख्या कमी की जास्त हे ठरवण्यासाठी कोणते मापदंड लावणार? सारे निरुत्तर झाले. देवर्षींनी मंद हास्य केलं. सर्वप्रथम भूलोकांविषयी सर्व माहिती मिळवा आणि मगच त्यावर राज्य करण्याचा विचार करा. अनेकदा समोर आलेल्या पारलौकिक ज्ञानामुळे तुम्ही गोंधळून जाल आणि मार्ग बदलावा असं तुम्हाला वाटेल. नारदाच्या या गोडवाणीमुळे सारे संमोहित झाले. त्यांच्या चेहऱ्यावर गोंधळलेले भाव दिसू लागले. काही काळाने साऱ्यांनी होकार दर्शवला आणि भूलोकांची माहिती मिळवण्यासाठी सारे पांगले. त्यानंतर ते कधीच दिसले नाहीत. सागरात सामावल्यानंतर सिंधू दिसत नाही तसं तेही कायमचे नाहीसे झाले. याच्यानंतर दक्षाचे आणखी पुत्र होते. त्यांची नावे शवालश्वास. त्यांनाही नारदाने राजा दक्षाची आज्ञा पाळण्यापासून परावृत्त केलं आणि तेही कायमचे नाहीसे झाले. तू असं कसं करू शकतोस? सगळ्यांनी संन्यास घेतला तर गृहाश्रम कसा चालेल?
हताश झालेल्या दक्षाने गर्जना केली, मी फक्त त्यांना सत्याचा मार्ग दाखवतो. त्यावर चालायचं का नाही हा त्यांचा निर्णय आहे, तो त्यांनी घेतला पाहिजे. देवर्षींनी आपला बचाव केला आणि आता मात्र दक्षाचा संतापाला पारावार उरला नाही आणि त्याने भयंकर शापवाणी उच्चारली. नारदा, आमचे पिता ब्रह्मा यांनी तुला शाप दिला, हे अगदी योग्य होतं. तू माझ्या पुत्रांना पृथ्वीतलावर पाठवलंस, भ्रमण करायला प्रवृत्त केलं. यापुढे तूही तेच करशील. तीनही लोकात कायम भ्रमण करत राहशील. तुला कधीही कुठेही घर, स्थैर्य मिळणार नाही. अखिल ब्रह्मांडामध्ये भटकत राहशील. तुझ्याकडे पाहिल्यावर सर्वांना संस्कृतीचं, समाजसंस्थेचं महत्त्व लक्षात येईल. आणि यामुळेच, या शापामुळे नारद ब्रह्मांडात भ्रमण करत असतात. कथा आवडली असल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.